तर काल जी काही परिस्थिती नागपूरमध्ये उद्भवली त्या संदर्भात नागपूरकरांसोबत बातचीत आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी केली आहे, बघूया.
स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी जे होते गोंधळ निर्माण झाला होता, दत्तादादा, कशा पद्धतीने रात्रीची परिस्थिती होती, पूर्वनियोजित वाटत होती?
हे सगळं जाणीवपूर्वक होतं, कारण जे दुपारी घडलं त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या प्लॅनिंग केल्या, एकत्रीकरण केलं आणि ही असं होईल असं आम्हाला घडलं. कारण मी एवढ्या वर्षापासून राहतो, याच्यापूर्वी दंगे झाले पण आमच्या गल्लीवर कुठेही दगडाव पथराव झाले नाही, या घरांवर काही झाले नाही आहे आणि अशा प्रकारचं कृत्य आजपर्यंत कधीच झालेलं नाही.
सगळेजण घाबरलेले आहे आणि काल जो हमला झाला होता त्यावेळेस आमच्यासोबत पोलीस अधिकारी पण होते 20 ते 25, पण तो हमला खूपच भयंकर होता आणि दगडे खूप मोठे मोठे दगडे होते, त्याच्यामुळे आमच्यासोबत पोलीस पण जीव वाचवून पळाले.
ह्या चौकात ॲटो डीलचे बरेच डीलर आहे, पण त्यांच्या एकाही गाडी बाहेर रस्त्यावर नव्हती काल. म्हणजे पूर्ण तयारीने त्यांनी प्लॅनिंगनी आपल्या गाड्या वगैरे सर्व आतमध्ये करून टाकल्या होत्या, म्हणजे त्यांच्या गाड्यांना काही झालं नाही पाहिजे म्हणून.
सुरुवात झाली माझ्या घरापासून दगडफेकाची. माझ्या गाडीला जाळण्यात आलं, माझ्या घरावर दगडफेक झाली, वरचे काचा फोडण्यात आले आणि त्यांच्याकडे शस्त्र होते, विटा होत्या, ब्रिक्स होत्या मोठ्या मोठे आणि हे होते, पेट्रोल बंब होते. माझी गाडी जाळण्यात आली सर्वात आधी आणि 20 ते 25 गाड्या गल्लीतल्या फोडण्यात आल्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.
नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेतलं, नेमकं काय घडलं तेही जाणून घेतलंय. मात्र नागपूरमध्ये पोलिसांनी वेळेवर कुमक पाठवली असती तर कालची घटना घडली नसती असं स्थानिक भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी म्हटलंय. पोलिसांनी त्यांच्या कारवाईमध्ये कसूर केलेला असेल तर त्यांच्यावर कारवाईची मागणी फडणवीसांकडे करणार असंही त्यांनी सांगितलंय.
त्या भागात जर तहसील पोलीस स्टेशनच्या PIनी वेळेवर कुमक पाठवली असती, भगवाघर, गीतांजली, सेवा सदन या भागात, जी की नागपूर शहरातला सगळ्यात जास्त तणावाचा एरिया तो असतो, दरवेळेला असा तणाव कुठेही झाला शहरात तर तिथे पोलीस असते, तिथे काल 8-8:30ला पोलीस पोहोचले असते तर ती घटना घडली नसती. पोलिसांनी जर तहसील पोलीस स्टेशनच्या PIनी, संबंधित अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या कारवाईत कसूर केला असेल तर माननीय देवेंद्रजींना आम्ही त्यांची चौकशी करा असं म्हणणार आहे आणि चौकशी अंती जर ते दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई करा असं पण आम्ही.